विमानं वळवली जात आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, मर्डर्स केले जात आहेत, मारहाण केली जाते आहे. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. त्यांचं काही त्यांचं त्या पद्धतीचं सहकार्य, उगाचच इगो पाण्यामध्ये मध्ये आणू नये. बघा, महापालिका नाहीच आहे आता सोलापुरात, अस्तित्वातच नाही आहे. महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. पण महापालिकेचे इलेक्शन घेण्यात यांना काय अडथळा आहे? महाराष्ट्राची तिजोरीच आता आर्थिक अडचणीत सापडली आहे. ईव्हीएमच करायचं होतं, पण ईव्हीएमवरच कसं, म्हणून लाडकी बहीणमुळे आम्ही जिंकलो. ॲक्च्युली ते ईव्हीएममुळे, त्यासाठी ती लाडकी बहीण समोर आणलेली.
सोलापूरच्या khasdar praniti shinde यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी सोलापूरची विमानसेवा, सोलापूर महानगरपालिकेचा डीपी प्लॅन, सोलापूर पाणीपुरवठा, लाडकी बहीण योजना, ईव्हीएम यासह अनेक विषयांवर सडेतोड उत्तर दिलं. बघा काय म्हणाल्या प्रणिती शिंदे.
लोकांचा सहभाग खरं तर आम्ही गावांशी ऑलरेडी बोललोय. गावांना प्रत्येक ग्रामस्थाला कॉन्फिडन्समध्ये घेतलंय. ते काम ऑलरेडी आमचं झालंय. कलेक्टरशी बोलणं झालंय, एनओसी प्राप्त झालंय. स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचे अडथळे न निर्माण करायचे अशीच आमची अपेक्षा आहे. त्यांचं काही त्यांचं त्या पद्धतीचं सहकार्य, उगाचच इगो पाण्यामध्ये मध्ये आणू नये. बघा, महापालिका नाहीच आहे आता सोलापुरात, अस्तित्वातच नाही आहे. प्रशासक आहेत, प्रशासकांची पण ट्रान्सफर होते, दुसऱ्या जिल्ह्याचे येतात. आणि आम्ही एवढंच महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. आणि अर्थात प्रशासनाचं एवढंच काम असतं, साफसफ ते साफ ठेवणं, त्याच्यात गाळ न टाक, त्याच्यात कचरा न टाकायचं, हे नागरिक म्हणून आपण पण कुठेतरी ह्याबद्दल थोडं कॉन्शियस होणं महत्वाचं आहे. पण महापालिकेचे इलेक्शन घेण्यात यांना काय अडथळा आहे? विमान सेवेचं उद्घाटन पंतप्रधानांनी नव्हतं केलं, विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलेलं. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. विमानसेवा म्हणजे हे विमान येणार आहे, ते विमान, काही होताना दिसत नाहीये. मी civil minister civil aviation T D पीचे जे आहे त्यांच्याशी बोलले आहे. मी त्यांना आग्रह केलाय की कृपया करून मीटिंग एअरलाईनशी ताबडतोब घ्या आणि ही विमानसेवा सुरू केला करा. पण अडथळे निर्माण होतात, इगोचा विषय होतो. जेव्हा आम्ही पुढाकार घेतो तेव्हा ते कसं थांबवायचं नेमकं ह्याकडे सरकार जास्त लक्ष केंद्रित करत आहे. पण लोकांनी आशेने काँग्रेसचा खासदार सोलापूर जिल्हा दहा वर्षांनी निवडून दिलाय. लोकांनी विश्वास दिलेला तो मी दाखवलेला मी व्यर्थ जाऊ देणार नाही.
काही दिवसातच काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्याकडून विमानसेवा सुरू झालेली तुम्हाला दिसेल, जर सत्ताधाऱ्यांनी अडथळे नाही आणले तर. मी पार्लमेंटमध्ये पण सांगितलं आणि ह्या गोष्टीचा मी विरोध केल निषेध केलेला. मागच्या दिशाच्या मीटिंगमध्ये असं निदर्शनास आलं की डिसेंबर दोन डिसेंबर तेरा दोन हजार चोवीस मध्ये सरकारने एक अतिशय भयानक, आणि मला मला खंत वाटते की तुम्ही ह्याबद्दल काय बोलत का नाही आहात ते, सरकारने अतिशय भयानक जी आर काढलं की महाराष्ट्र राज्यातली सर्व सार्वजनिक कामं बंद करावी. आज महाराष्ट्रात एकाही गावात पाणंद रस्त्याचं काम, ओढे, रस्ते, नदी नाले, गटर्स ह्याची कामं चालू नाही आहेत. कारण का हे सरकारने अतिशय भयानक जी आर काढलं, कारण का ते म्हणाले ही कामं पूर्ण करायला महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाही आहेत. आज तुम्ही बघता P M G S Y P M G S Y महत्वाची रस्ते, पण गावाला गावाला गावात अंतर्गत रस्ते नाही आहेत, गावाला गावाशी जोडणारे रस्ता रस्ते नाही आहेत. सगळी कामं ठप्प पडल्यात गेले काही महिने आणि ते जी आर अजूनही रिट्रॅक्ट करत नाही, त्या जी आरवर अजूनही स्थगिती मिळाली नाहीये. हे इतकी वाईट गोष्ट आहे, ह्या ह्याबद्दल बवाल झाला पाहिजे आणि कृपया हे तुम्ही निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ते जी आर ताबडतोब रद्द झालं पाहिजे, त्याच्यावर स्थगिती आणली पाहिजे.